आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी, जीवनात सुख समृद्धी येण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी आपल्याला माघी गणेश जयंतीच्या दिवशी पूजा कशी करायची आहे, कोणते उपाय करायचे आहे, 21 दुर्वांचा प्रभावी उपाय आपण कसा करायचा आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. 1 फेब्रुवारी शनिवारी माघी गणेश जयंती असणार आहे. हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची षोडशोपचारे पूजाही करायची आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पांचा उपवास करू शकतो. उपवास करून गणपती बाप्पांची पंचोपचारे षोडशोपचारे पूजा करून आपण जर का काही प्रभावी उपाय केले तर याचे 100% रिझल्ट फळ आपल्याला मिळत असतं. कारण या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पृथ्वीवर पसरलेले असते आणि म्हणूनच आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांची विघ्न दूर करण्यासाठी 21 दुर्वांचा उपाय देखील प्रत्येक आईने करायचा आहे. गणेश जयंती आपण कशी साजरी करायची, पूजाविधी कशी करायची याविषयीची थोडक्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने माहिती आपण बघणार आहोत. सर्वात अगोदर गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी शक्य झाल्यास आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर बघा घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्या, त्यावर हळदीचं लेपन करा, त्यानंतर छान सुंदर अशी रांगोळी काढा. त्यानंतर आपल्या देवघरात असलेल्या देवांची छान अशी पूजा करून घ्या. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असते किंवा फोटो असतो. तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही ती या दिवशी विकत आणून घ्या. त्यांची पंचोपचारे पूजा करून गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही या दिवशी करायची आहे. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असलीच पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा असतोच. तर आपल्याला आपल्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. एक तामण घ्यायचं आहे. तामणात थोडेसे तांदूळ टाकून यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे आणि या दिवशी आपल्याला आवर्जून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मग अभिषेक तुम्ही स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, दुधाने, पुन्हा पाण्याने करू शकतात किंवा तुम्ही नुसतं पाण्याने केला तरी चालेल. परंतु या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचा जन्मदिवस हा साजरा करायचा आहे, त्यामुळे तुम्ही अभिषेक पंचामृताने करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात. एक वेळा 11 वेळा तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत अभिषेक करू शकतात किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र 108 वेळा म्हणून तुम्ही अभिषेक करायचा आहे.
जर का तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायला येत नसेल, पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला हे लावून द्या आणि ते श्रवण करत तुम्ही गणपती बाप्पांना अभिषेक घातला तरी चालणार आहे. आता तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करत गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी एक गळती पात्र घेऊ शकतात. गळती पात्र लावून यामध्ये पाणी घालून तुम्ही 11 वेळा किंवा 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात. यानंतर हे जे तीर्थ आहे बघा, तुम्ही जर का साध्या पाण्याने अभिषेक घातला असेल तर हे तीर्थ तुम्ही आवर्जून तुमच्या घरात असलेल्या सर्व मुलांना प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या बुद्धीत वाढ होते, मुलांची स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तर बघा, या पद्धतीने तुम्ही गळती पात्र लावून तुम्ही अभिषेक घालू शकतात. ज्यांना टायमिंग नसेल, वेळ नसेल त्यांनी ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हटला तरी चालेल. तुम्ही सुरुवातीला 11 पळी स्वच्छ पाणी घाला, साधं पाणी घाला, त्यानंतर 11 पळी पंचामृत घाला, त्यानंतर पुन्हा 11 पळी तुम्ही स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्या आणि तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्या देवघरात जिथे तुम्ही ठेवता त्या ठिकाणी थोडेसे अक्षदा ठेवून तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घरात तुमच्या जागा स्वच्छ करून बघा, देवघराच्या बाजूची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी तुम्ही एक पाट किंवा चौरंग मांडून त्यावर तुम्ही पूजा ही वेगळी मांडली तरी चालणार आहे. वेगळी पूजा तुम्हाला मांडायची असेल तर अगोदर जागा स्वच्छ करून घ्या, खाली रांगोळीने एक स्वस्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर पाट ठेवा, पाटावर एक स्वच्छ लाल कलरचं वस्त्र किंवा केशरी कलरचं वस्त्र अंथरून घ्या आणि त्यावर थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. जर का गणपती बाप्पांचा फोटो असेल तर तुम्हाला पाण्याने अभिषेक घालता येणार नाही, तुम्ही त्याला स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन त्याची तुम्ही पूजाही करायची आहे. तर या ठिकाणी मी देवघरामध्येच गणपती बाप्पांची पूजा ही करणार आहे. तुम्ही वेगळी सेपरेट पूजाही करू शकतात. आता यानंतर बघा, आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवून यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू, अष्टगंध, सिंदूर अर्पण करायचं आहे. तांदूळ अर्पण करायचे, अक्षदा अर्पण करायच्या, लाल जास्वंदाचं फूल आणि दुर्वा या दिवशी गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचे आहे. असं म्हणतात, दुर्वांशिवाय गणपती बाप्पांची पूजा ही अपूर्ण असते आणि म्हणूनच आपण या दिवशी दुर्वा आणायच्या आहेत आणि त्या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. यानंतर तुम्ही या दिवशी गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून तिळगुळ ठेवू शकतात, तिळगुळाचे लाडू ठेवू शकतात, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही तिळगुळाचे मोदक म्हणून त्याचा नैवेद्य देखील ठेवू शकतात. या चतुर्थीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी असं देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला या दिवशी तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. यानंतर बघा, यानंतर तुम्हाला पूजा झाल्यानंतर तुम्ही धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला तिथे बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. संध्याकाळी तुम्ही आरती करून तुम्ही घरात जो स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. तुम्ही जर का उपवास धरला असेल तर तुम्हाला नैवेद्य आरती करून उपवास हा सोडायचा आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची पूजा ही घरी करू शकतो. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन देखील गणपती बाप्पांची पूजाही करू शकतात. मंदिरात जाताना तुम्ही दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल, एखादा गोडाचा नैवेद्य तुम्ही घेऊन जाऊ शकतात. या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी दिवसभरात ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त तुम्ही जप करायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्राचं तुम्ही पठण करायचं आहे. तुमच्या मुलांकडून एक वेळा तरी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करून घ्या किंवा तुम्ही त्यांना गणपती बाप्पांसमोर बसून त्यांना यूट्यूबला गणपती अथर्व शीर्ष लावून द्या आणि ते श्रवण करायला तुम्ही सांगू शकतात. आता मुलांसाठी बघा किंवा तुमची कुठलीही इच्छा असू द्या, त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला 21 दुर्वांचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. मग तुमची कुठलीही इच्छा असू द्या, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा घेताना आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्या नीट करून घ्यायच्या आहे. जशा दुर्वा विकत आणल्या तशा अर्पण करायच्या नाही. तुम्हाला एका काडीला 3 काड्या असतात बघा, 3 पानांची एक काडी अशी दुर्वा तुम्हाला नीट करून घ्यायची आहे आणि तुम्हाला अशा एका काडीच्या 21 काड्या घेऊन 21 दुर्वांची जोडी करून घ्यायची आहे. अशा जुड्या तुम्हाला 21 करून घ्यायच्या आहे. बघा, 21 दुर्वांची एक जुडी घ्या आणि अशा 21 दुर्वांची 21 जुडी तुम्हाला बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हा उपाय जो करायचा आहे हा उपाय तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ अगदी 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. धूप दीप अगोदर प्रज्वलित करून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. तुम्हाला उपाय करताना तुम्हाला एक दुर्वाची जोडी बघा, 21 एक दुर्वांची जोडी तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. त्याला खालच्या टोकाला जो दांडीचा भाग आहे त्याला तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे किंवा हळद कुंकू लावायचं आहे आणि तुम्हाला ही दुर्वा हातात धरून एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ही दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. दुर्वाची जुडी अर्पण करताना ती नेहमी शेंडीचा भाग हा गणपती बाप्पांकडे आला पाहिजे आणि दुर्वांच्या टोकाचा भाग हा आपल्याकडे येईल या पद्धतीने अर्पण करायची आहे. दुर्वा कधीही गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करू नये, ती हातापाशी किंवा डोक्यावर अर्पण करायची आहे. नंतर परत तुम्हाला 21 दुर्वांची जुडी पुन्हा हातात घ्यायची आहे. पुन्हा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि ही जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तुम्ही जर का 21 वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करणार असाल तर तुम्हाला प्रत्येक वेळेस फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. फलश्रुती तुम्ही सगळ्यात शेवटी म्हणू शकतात. आता तुम्ही बघा, गणपती अथर्व शीर्षाऐवजी तुम्ही गणपती स्तोत्राचं देखील पठण करू शकतात. तुम्हाला 21 दुर्वांच्या जोडीच्या 21 जुड्या घ्यायच्या आहेत आणि 21 वेळा तुम्हाला हे स्तोत्र म्हणून ही दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि सगळ्यात शेवटी गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते अशी प्रार्थना करायची आहे. जी तुमची इच्छा असेल ती इच्छा गणपती बाप्पांना तुम्हाला सांगायची आहे. या दिवशी जर का आपण हा उपाय केला तर आपली 100% इच्छाही पूर्ण होते. उपाय करताना फक्त तो तुम्ही अगदी विश्वासाने, अंतकरणापासून आणि अगदी मनापासून करायचा आहे. बघा, या दिवशी गणेश तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात कार्यरत असतात, त्यामुळे तुम्ही तुमच्या कोणत्याही इच्छापूर्तीसाठी 21 दुर्वांच्या जुडीचा हा उपाय करू शकतात. आता ह्या अर्पण केलेल्या दुर्वा तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्मल्यात टाकू शकतात, पाण्यात प्रवाहित करू शकतात.